Hi hello friends, welcome back to our channel. आजच्या भागात आपण पाहणार आहोत य य म्हणजे मराठीतला य पासून सुरू होणारे मराठीचे वीस शब्द आणि वाय पासून सुरू होणारे इंग्रजीचे वीस शब्द पाहणार आहोत. So without wasting time let's begin. First आपण घेणार आहोत मराठीचे वीस शब्द. पहिला शब्द आहे यज्ञ, यज्ञ. नेक्स्ट आहे यश, यती, युवक, युवती, युवती. नेक्स्ट आहे योग, योग. नेक्स्ट वन is यात्रा, यात्रा. नेक्स्ट वन is यंत्र. नेक्स्ट वर्ड आहे योजना, योजना. नेक्स्ट वन is युग. पुढचा शब्द आहे यथार्थ, यथार्थ, यथार्थ. नेक्स्ट वन is याचक, याचक. युद्ध, युद्ध. नेक्स्ट आहे युक्ती, यवन, यवन, यवन. नेक्स्ट वर्ड is युक्त, युक्त. नेक्स्ट वन यवन, यवन झालेला आहे. Next one is let say यान, यान. नेक्स्ट वन यज्ञवेदी, यज्ञवेदी. पुढचा शब्द आहे योग्य, योग्य. आणि शेवटचा शब्द आहे यज्ञेय, यज्ञेय. तर हे झाले आपले मराठीचे वीस शब्द घेतलेले आहेत. चला पाहूयात इंग्रजीचे twenty words which is starting with Y. Okay, so first one is yak, Y A K, yak. Next one is yam, yam. Next one is yard, Y A R D, yard. Next one, next word is yarn, Y A R N, yarn. Next one is yawn, Y A W N, yawn. Ear, Y E A R, ear. Next one is yellow, Y E L L O W, yellow. Let's say next one is yes, Y E S S. Let's say next one is yesterday, Y E S T E R D A Y, yesterday. Next word is, let's say, young, Y O U N G, young. Next one is youth, Y O U T H, youth. Next word is yak, Y O L Y O L K, yolk. Next one is yacht, Y A C H T, yacht. Next word is Yahoo, Y A H O O, Yahoo. Yoga, Y O G A, yoga. Next word is yummy, Y U M M Y, yummy. Next word is yell, Y E double L, yell. Next word is yield, Y E I L D, yield. Next word is yourself, Y O U R S E L F, yourself. So विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आपले मराठीचे आणि इंग्रजीचे शब्द जे की आपण पाहिलेले आहेत. वाय या अक्षराने सुरू होणारे इंग्रजीचे शब्द आणि य अक्षराने सुरू होणारे हे मराठीचे शब्द हे पाहिलेले आहेत. चला भेटूया पुढील भागामध्ये अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर आणि नवीन शब्दांसोबत. तोपर्यंत शिकत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.